हे पहा, आज बाजार चांगला झालेला दिसतोय, त्यामुळे पैसे मोजत असताना व्यापारी नाही, काय अडचण नाही. कसा झाला बाजार सांगा, जाऊ द्या.
वांगी कशी आहेत म्हणलं?
ओ, आजचा आठवडे बाजार कसा झाला? मानाची लक्ष्मी काय म्हणते? हा.
धनाला धन आहे, आपली मानाची लक्ष्मी एक नंबर झाली आज.
पहा, लक्ष्मी विक्रेत्यांचे मनोगत आपण त्यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. हो, कशी गेली रांगोळी? बरी गेली का? बाजार कसा झाला आजचा?
बाजार एकच नंबर.
बा, खूप छान प्रतिक्रिया देत आहे. हो, आजचा बाजार कसा झाला? कसा झाला बाजार? ओ, आजचा बाजार कसा झाला? एकच नंबर.
एक नंबर झाला, एक.
नक्की का? लाईक दावताय बोलताय म्हणल्यावर. हे पहा, या ठिकाणी आठवडे बाजारामध्ये व्यावसायिकांची गर्दी. भाभी, मसाला कसा गेला का नाही? एक नंबर. कसा सांगा नीट.
बाजार एक नंबर गेला.
ओ, आपला बाजार कसा झाला? नक्की ना? कसा झाला बाजार? आठवडे बाजार दिवशी ग्राहक व व्यावसायिक. कसा झाला आजचा बाजार?
एक नंबर, एकच नंबर.
ओ, बाजार कसा झाला आजचा? मिठाई
एक नंबर, एक
खारी ठोस गेले.
आपला कसं काय आपला? किती पाहिजे? चांगला झाला ना?
आता तुम्ही व्यवसाय का सांगा ना, कसा झाला आज?
एक नंबर बाजार झाला आज.
आज भजी बनवले का ना?
मग चालू आहे.
ओ, आजचा बाजार कसा झाला?
आजचा बाजार एक नंबर झाला दिवाळीचा. 1,21,000 रुपये आले आम्हाला. अजून अजून मोजायचे उरलेले पैसे. 1,21,000 रुपये.
हे पहा, दर आठवड्याला येणाऱ्या ह्या किराणा दुकानदार यांची प्रतिक्रिया यांनी दिलेली आहे. आज आठवडे बाजार दिवस आणि अतिशय महत्त्वाचा दिवाळीचा हा बाजार आहे. या निमित्त आपण प्रतिक्रिया घेत आहोत व्यावसायिकांची.
आजचा बाजार कसा झाला?
चांगला झाला. चांगला म्हणजे गर्दी बरीच होती. आम्हाला धंदा कमी.
पानं जाणारच ना मा पूजाला.
बघा ना पार्टी किती राहिली.
हा, मग आता एखाद्या व्यवसायाला त्यांची तशी प्रतिक्रिया दिली. ओ रांगोळीवाले, आपली प्रतिक्रिया काय? कसा बाजार झाला? चांगला झाला. कसे झाला धंदा भाई? चॅनलला. ओ, कसा झाला व्यवसाय आजचा? व्यवसाय कसा झाला? हा, आलो परत. सर, आजचा बाजार कसा झाला? भाईजान, कसा झाला आजचा बाजार? द्यायची कोणाला? द्यायची का? आम्ही कसे काय देणार?
त्यांना विचारा, केडेवाले, त्यांना लय भारी झालं.
कसा झाला आजचा बाजार?
खूप चांगला.
आपण करगुटे विकत आहात. अतिशय मानाचा हा आहे भाऊबीजीसाठी. आजचा बाजार कसा झाला?
खूप छान झाला.
भाजीपाल्याचा आजचा आपला काय झाला व्यवसायाचा? चांगला झाला का कसा झाला? व्यापारी सेलचे हरिमामा पराठे. बाजार कसा झाला आज आपला?
बाजार लय भारी झाला असं.
हा.
लय मोठा बाजार भरला होता.
ए बाळा, मोबाईल खेळत बसल्यावर रांगोळी कधी विकायचास? कसा झाला बा आज तुझा बाजार रांगोळीचा? हा, आवाज येऊ दे तुझा. चांगला झाला.
केळे 20 रुपये, केळे 20 रुपये.
आजचा बाजार कसा झाला? कसा झाला आजचा बाजार?
शूटिंग झाली आहे.
हा.
शूटिंग झाली आहे.